आणि थेट जाऊयात आपण. मोदी हे नागपुरात दाखल झालेले आहेत. आज मोदींचा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर, गुढीपाडव्याच्या दिवशी हा महत्त्वाचा असा नागपूर दौरा असणार आहे. मोदी नागपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि आता नागपूरमध्ये पंतप्रधान मोदी हे दाखल झाले आहेत. जवळपास पाच तासांचा हा दौरा असणार आहे आणि या दौऱ्यादरम्यान ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयासह दीक्षाभूमीला देखील भेट देणार आहेत. त्याचबरोबर पंतप्रधान नागपुरातील रेशीमबाग इथल्या डॉक्टर हेडगेवार स्मृती भवन या परिसराला सुद्धा भेट देणार आहेत आणि यावेळी संघाचे विद्यमान सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत हेही त्या ठिकाणी उपस्थित राहतील. तर असा
मैं माजी सैनिक आघाड़ी भाजपा नागपुर का अध्यक्ष हूँ. आज भारत के यशस्वी पंतप्रधान नागपुर आ रहे तो हमें बहुत गर्व की बात है, इसलिए हम सब माजी सैनिक इकट्ठा हुए हैं उनका स्वागत करने के लिए.
नीलकंठ जी, नाम बताइए.
मोहन दिवटे, पूर्व सैनिक नेवी से हूँ. आज
आज आप पीएम को स्वागत के लिए
आज हम सभी पूर्व सैनिक यहाँ के नागपुरवासी गुड़ी पाड़वा के पर्व कर हमारे नागपुर में प्रधानमंत्री जो पधारे उनका स्वागत करने के लिए बड़ी संख्या में हमारे पूर्व सैनिक यहाँ पे पधारे और नागपुर में हमारे प्रिय लोकप्रिय प्रधानमंत्री का बहुत बहुत स्वागत है हमारे तरफ से.
आपका नाम नाम बता दीजिए.
निवेदिता धांडे.
मैम, आपको स्वागत के लिए प्रधानमंत्री के लिए करें, क्या कहेंगे?
हाँ, सबको गुड़ी पाड़वा की शुभेच्छा. मैं ex serviceman J W Nivedita Dhande Mrs हूँ और आज हमारे प्रिय प्रधानमंत्री भारत के आ रहे हैं. हम उनको देखने के लिए और उनका स्वागत करने के लिए आज हम पूरे सैनिक परिवार आज यहाँ पे जमा हुए हैं और हम चाहते हैं कि प्रधानमंत्री से आज हमारी मुलाकात हो और सबको गुड़ी पाड़वा की शुभेच्छा.
तर पंतप्रधान मोदी हे आज नागपूर दौऱ्यावर आहेत आणि त्यानिमित्तानं आता ते नागपूर विमानतळावर देखील दाखल झाले, ते नागपूरमध्ये दाखल झाले आहेत. जवळपास पाच तासांचा मोदींचा हा दौरा असणार आहे. यावर अधिक माहिती देत आहेत आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आहेत. प्रवीण,
आता कुठल्याही क्षणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपूरच्या रेशीमबाग परिसरातल्या स्मृती मंदिर परिसरामध्ये दाखल होतील. माझ्या मागे इथे तुम्हाला मी दाखवतो की आता या ठिकाणी कॉन्व्हॉय जो आहे तो कुठल्याही वेळी या ठिकाणी दाखल होईल. आता या परिसरामध्ये एक मॉकड्रिल साठी जो कॉन्व्हॉय होता तो येऊन गेलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काही वेळापूर्वी नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावरती दाखल झालेले आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं स्वागत केलं आहे. राज्यपाल सुद्धा त्यावेळी होते, गडकरी सुद्धा त्यावेळी स्वागतासाठी होते आणि प्रोटोकॉलनुसार पंतप्रधानांचं स्वागत झालं आणि स्वागतानंतर पंतप्रधानांचा कॉन्व्हॉय हा रेशीमबाग परिसरातल्या स्मृती मंदिर परिसराकडे निघालेला आहे. रेशीमबाग परिसरातल्या स्मृती मंदिर पासून ते विमानतळापर्यंतचा रस्ता जो आहे पूर्णपणे मोकळा आहे आणि या रस्त्याच्या दुतर्फा पोलीस जे आहे ते ठेवण्यात आलेले आहे आणि वाहतूक जे पूर्णपणे थांबवण्यात आलेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं स्मृती मंदिर परिसर आहे आणि संघाचे संस्थापक केशव बळीराम हेडगेवार यांचं या ठिकाणी समाधी आहे आणि स्मृती मंदिर परिसरामध्ये या ठिकाणी पंतप्रधान येतील आणि श्रद्धांजली ते अर्पण करणार आहे. यानंतर सरसंघचालक मोहन भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकत्र भेटतील आणि या भेटीकडे सुद्धा देशाचं लक्ष लागलेलं आहे. यानंतर जवळपास अर्धा तासाचा कार्यक्रम आहे आणि जुने स्वयंसेवक असतील किंवा जुने पदाधिकारी जे आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे त्यांची सुद्धा भेट हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जवळपास चौदा वर्षानंतर या ठिकाणी येत आहे स्मृती मंदिर परिसरामध्ये आणि गुजरातचे मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदी हे या ठिकाणी आले होते आणि आता जवळपास चौदा वर्षानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर या परिसरामध्ये येत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अनेक स्वयंसेवक हे मुख्यमंत्री झालेले आहेत, सध्याही मुख्यमंत्री आहेत, अनेक केंद्रीय मंत्री आहे आणि आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहे आणि ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहे. या ठिकाणी कुठल्याही क्षणी कॉन्व्हॉय जो आहे तो पंतप्रधानांचा दाखल होऊ शकतो आणि आता आवाज येतोय, काही पुढच्या गाड्या येत आहेत आणि जवळपास एक साठ पेक्षाही जास्त गाड्या आहेत. आता कॉन्व्हॉय दाखल झालेला आहे आणि ही गाडी जी पहिली दिसते आहे लाल या झेंडी याला लावण्यात आलेली आहे आणि ही वॉर्निंगची गाडी आहे. या वॉर्निंगच्या गाड्यानंतर काही गाड्या मागे असतील, त्यामुळे आता अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्मृती मंदिर परिसरामध्ये सहभागी होतील. आता या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी पंतप्रधानांचा या ठिकाणी कॉन्व्हॉय जो आहे तो आलेला आहे आणि या परिसरामध्ये गाड्या दिसत आहेत. एका पाठोपाठ या गाड्या ज्या आहे या एकासारख्या गाड्या आहेत आणि या ठिकाणी.
तर थेट दृश्य आपण पाहतोय, पंतप्रधान मोदी हे नागपूरमध्ये आता दाखल झालेत. गाड्यांचा ताफा देखील आता नागपूरमध्ये दाखल झालेला आहे आणि थोड्याच वेळात पंतप्रधान मोदी हे या स्मृतीस्थळाला भेट देतील. पंतप्रधान मोदींसोबत मोहन भागवत हे देखील उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे देखील त्यांच्यासोबत असतील.
बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी नागपुरातनं आहे. आज गुढीपाडव्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपुरात दाखल झालेले आहेत. तसंच शहरामधील विविध कार्यक्रमांना मोदी हजेरी लावणार आहेत. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार सुद्धा उपस्थित राहतील. मोदींच्या हस्ते सोलार डिफेन्स आणि एरोस्पेस लिमिटेड इथे संरक्षण क्षेत्रामधील अत्याधुनिक प्रकल्पांचं उद्घाटन होणार आहे. तसंच नागपुरातील माधव नेत्रालय प्रीमियर सेंटरच्या विस्तार प्रकल्पाची पायाभरणी सुद्धा पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये केली जाईल. दरम्यान मोदींच्या दौऱ्यानिमित्त चार हजारांपेक्षा अधिक पोलीस तैनात असतील.
या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्रवीण मुधोळकर आहेत. प्रवीण, नरेंद्र मोदी नागपुरात दाखल झालेले आहेत, या पुढचा त्यांचा नियोजित कार्यक्रम नेमका कसा आहे?
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्मृती मंदिर परिसरामध्ये दाखल झालेले आहे. मी तुम्हाला आधी स्मृती मंदिर परिसर दाखवतो. या ठिकाणी हे स्मृती मंदिर परिसर जे आहे, या स्मृती मंदिर परिसरामध्ये सरसंघचालक मोहन भागवत आणि राष्ट्रीय या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट जी आहे ती आता होत आहे आणि या भेटीनंतर बाकी स्वयंसेवक जे आहे आणि जुने जे स्वयंसेवक जे आहे त्यांची सुद्धा भेट ही आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत होत आहे. या कॉन्व्हॉयच्या कॉन्व्हॉय दिसतोय, गाड्या दिसत आहेत आणि कॉन्व्हॉयच्या माध्यमातून या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दाखल झालेले आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी ही भेट आहे, दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये आगामी काळामध्ये या दौऱ्यानंतर काय काय घडामोडी घडतात याकडे पूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्मृती मंदिर परिसरामध्ये इथे दाखल झालेले आहे आणि स्मृती मंदिर परिसरामध्ये डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचं समाधीस्थळ आहे आणि समाधीस्थळावरती जुने जाणते स्वयंसेवक जे आहे घेणार आहे. या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं हे आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नरेंद्र मोदी हे स्वयंसेवक आहेत आणि जवळपास चौदा वर्षापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्मृती मंदिर परिसरामध्ये नरेंद्र मोदी आले होते, तेव्हा ते गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि आता आपण पाहू शकतो की पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर आता या ठिकाणी पंत नरेंद्र मोदी हे आलेले आहे. लोक मोठ्या संख्येने उपस्थित आहे. मी तुम्हाला दाखवतो एकदा पुन्हा एकदा की दुरून दिसतंय आपल्याला लोक दोन्हीकडे दुतर्फा लोक उपस्थित आहे आणि चाळीस किलोमीटरचा हा मार्ग आहे आणि चाळीस किलोमीटरच्या मार्ग जवळपास चाळीस या किलोमीटरच्या परिसरामध्ये जवळपास जवळ हजारो लोक दुतर्फा उपस्थित राहणार होते, पण सुरक्षेच्या कारणास्तव काहीच ठिकाणी परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा आपण उमरेड रोड परिसर पाहू शकतो. उमरेड रोड परिसरामध्ये हा जो चौक आहे उमरेड रोडचा, त्या चौकामध्ये सुद्धा लोक जे आहे मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. या इथे बॅरिगेट्स लावण्यात आलेले आहे आणि बॅरिगेट्सच्या पलीकडे सुद्धा लोक आहे आणि या ठिकाणी जो मार्ग आहे पंतप्रधानांचा जवळपास चाळीस किलोमीटरचा, त्या मार्गावर दुतर्फा लोक जे आहे ते उपस्थित आहे. या हा कार्यक्रम झाल्यानंतर पंतप्रधान दीक्षाभूमी परिसरात जाणार आहे आणि दीक्षाभूमी परिसरात जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे दीक्षाभूमी परिसरामध्ये तिथे जाऊन सुद्धा आदरांजली वाहणार आहे. यानंतर माधव नेत्रालयाचा कार्यक्रम आहे वासुदेव नगरामध्ये, तिथे पंतप्रधान जातील आणि त्यानंतर सोलार एक्सप्लोजिव्हची फॅसिलिटी आहे बाजारगाव त्या परिसरामध्ये जातील पंतप्रधान आणि तिथे कार्यक्रमाला संबोधित करतील.
प्रवीण, आणखी एक महत्त्वाचं, स्मारक समितीच्या वतीने भैयाजी जोशी हे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वागत करणार आहेत. त्या व्यतिरिक्त इतर कोणती आर एस एसची महत्त्वाची मंडळी त्या ठिकाणी उपस्थित असतील?
मी आता तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. आता या ठिकाणी जे केशवद्वार दिसतं आहे, या केशवद्वारच्या आतमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं स्मृती मंदिर आहे. संघाची स्थापना ज्यांनी केली केशव बळीराम हेडगेवार या यांचं या ठिकाणी समाधी आहे आणि संघाला शंभर वर्ष होत आहेत. त्यामुळे संघाच्या शंभर वर्षाचं सेलिब्रेशन हे आजपासून गुढीपाडव्यापासून सुरू होणार आहे आणि विजयादशमीला संघाला शंभर वर्ष होत आहे. तुम्ही विचारल्याप्रमाणे या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत आहे, भैयाजी जोशी आहेत आणि इतर मनमोहन वैद्य असतील किंवा सुनील आंबेकर असतील, हे सगळे नेते मंडळी जे आहेत ते पदाधिकारी जे आहेत संघाचे ते उपस्थित आहे आणि जुने जाणते स्वयंसेवक जे आहेत ते सुद्धा या बैठकीमध्ये आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुख्यमंत्री होण्याआधी पूर्ण वेळ संघ स्वयंसेवक होते आणि संघ स्वयंसेवक असताना ते अनेकदा नागपूरच्या महाल परिसर असेल किंवा स्मृती मंदिर असेल या ठिकाणी अनेकदा यायचे. त्यामुळे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या भेटी कमी झाल्या, पण मुख्यमंत्री झाल्यावर सुद्धा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी आले होते. त्यानंतर जवळपास चौदा पंधरा वर्षानंतर आता पंतप्रधान झाल्यानंतर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर या ठिकाणी नरेंद्र मोदी आलेले आहे. आणि यापूर्वी अटल बिहारी वाजपेयी हे एक पूर्वीचे प्रधानमंत्री स्मृती मंदिर परिसरामध्ये येऊन गेले. त्यामुळे नरेंद्र मोदी हे दुसरे पंतप्रधान झालेले आहे की जे या ठिकाणी स्मृती मंदिर परिसरात आलेले आहे. त्यामुळे जवळपास चार साडेचार हजार पोलीस पोलिसांचा ताफा लावण्यात आलेला आहे. सुरक्षा व्यवस्था अत्यंत चोख आहे आणि विमानतळ परिसर ते रेशीमबाग परिसरामध्ये रस्ता पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे आणि पंतप्रधान जोपर्यंत शहराच्या बाहेर पडत नाही तोपर्यंत हे संपूर्ण नागपूरची एअरस्पेस जी आहे ती सुद्धा नो फ्लाइंग झोन म्हणून घोषित करण्यात आलेली आहे.
प्रवीण, हा मोदींचा दौरा अनेक अर्थांनी ऐतिहासिक ठरेल असं सांगितलं जात आहे. नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांमुळे तो महत्त्वाचा ठरणार आहे आणि या मागचे, या दौऱ्यामागचे नेमके अर्थ काय आहेत?
भारतीय जनता पक्षाचे पुढचे अध्यक्ष कोण होणार, राष्ट्रीय अध्यक्ष, या संदर्भामध्ये सुद्धा काही चर्चा ज्या आहेत त्या आजच्या बैठकीमध्ये होतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण की आता भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासंदर्भात या बैठकीमध्ये काही चर्चा होते का आणि मोदी या ठिकाणी आल्यानंतर ज्या पद्धतीनं या ठिकाणी भेटीगाठी होणार आहेत किंवा बैठका होणार आहे त्याकडे सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये अनेकांचे या ठिकाणी लक्ष आहे. त्यामुळे या भेटीमध्ये सरसंघचालक मोहन भागवत आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये किती वेळ चर्चा होते आणि ती चर्चा बंदद्वार होते का त्या बैठकीमध्ये आणखी कोणी उपस्थित राहतं याकडे सुद्धा आता लक्ष लागलेलं आहे.
जसं आपण उल्लेख केला प्रवीण, नो फ्लाइंग झोन हे सुद्धा त्या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे. त्या व्यतिरिक्त शहरामध्ये वाहतूक मार्गामध्ये नेमके कसे बदल करण्यात आलेले आहेत, पर्यायी मार्गांचे कोणते नेमके व्यवस्था पोलिसांनी केली आहे? तर काही तांत्रिक अडचणीमुळे आवाज येत नाहीये, मात्र शहरातील विविध कार्यक्रमांना मोदी आज हजेरी दर्शवणार आहेत आणि यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस हे सुद्धा आपल्याला मोदींचं स्वागत करताना पाहायला मिळत आहेत.